बोल ना.
काय बनवते आज?
आज ते बघ, मूग भिजू घातले होते काल. कोंब आलेल्या मुगाची भाजी बनायची आज, सुकी भाजी.
बरं.
ही सगळा धुवून घेते मूग. मी कांदा टमाटर कापले भाजीसाठी तोपर्यंत.
कढई ठेवली आहे.
कढाई ठेव आता आणि थोडं तेल टाकून हे तळून घे मूग मटकी.
हा.
आपण रोजच अशी टाकतो, पण आज तळून घे आणि मग साईडला कर आणि मग कांदा टमाटर टाकून मग सुकी बनवू.
हा. तेल तापलंय आता, मीठ टाकून घेते. तर थोडंसं हळद टाकते. थोडंसं मीठ पण टाकते.
आपल्या बघा, अशी मटकी परतून घ्यायची. आपण मिसळ पाव बनायची असलं नाही का, पहिलं हळद मीठ टाकून उकडून घेत, तसं मी थोडं तेल आणि हळद ते टाकून उकडून हे तळून घेतली. आज हिरव्या मिरच्यातली नाही, आज लाल तिखट मधलीच करते. एक चमच मोहरी टाकून घेते. तेल तापलं नाही बा. मोहरी फुटू दे ना, मग जिरे टाकते. फुटले, आता एक चमच जिरे टाकून घेते आणि ताजा ताजा कढीपत्ता टाकते. कांदा टाकून घेते.
आज मालक गेलेत बाहेर. आज गणपतीचा 9वा दिवस आहे. कालच्या धरून पाऊस लागला, उघडायचं काय नावच घ्यायना, सारखं चालू आहे पाऊस. कांदा मस्त परतलाय आता. आता टमाटर टाकून घेते. पावसा पाण्याचा भाजीपाला लय महाग झाला. कोथिंबीर तर लयच आणलीच नाही यावेळेस आम्ही, लय महाग झाली कोथिंबीर. कांदा टमाटर मस्त लाल झाले. आता मिरची पावडर टाकते थोडी, मस्त एवढं लाल मिरची करायची.
शेव किती टाकायची?
आणि हळद टाकते थोडी. आणि हे तळलेले मूग टाकून देते. कोंब आलेल्या मूग मटकीची भाजी खूपच छान लागते मला. कोंब आलेली आवडती एकदम. रशातली भाजी तर अजून चांगली लागते. आता 2-3 वेळेस रशातलीच भाजी केली, म्हणलं आता आज कोरडी भाजी करू, सुकी भाजी करू. चवीनुसार मीठ टाकून घेते थोडं. आधी किती टाकलं होतं का?
थोडंसं.
थोडासा असा पाण्याचा शिपका मारून घेते उसात.
हे बघ, इथं भाजी आता रेडी होते तोपर्यंत वहिनी इथं भेळ बनवून घेते.
झाली आता, शिजलीच आहे समजायचं.
शेव घेतली आता.
कांदा कापलाय भेळीसाठी, टमाटर कापलंय, हिरवी मिरची कापली आणि शेव घेतली, मिक्स शेव घेतली आणि मुरमुरे.
हा.
बस दे टाकून त्याला आता.
थोडस मीठ टाक. बस झालं, बस झालं. शेवात बी मीठ असतं. बस मग नंतर लागले आपण.
मीठ नको पण.
काले आता त्याला. हा शेवामध्ये बी असतं ना मीठ.
हा.
लिंबू टाक, लिंबू नाही खायच्या टायमाला टाकू, कडवट लागत आहे मग. इथं ठेवतो ना,
ठीक आहे.
खायच्या टायमाला टाकू नका, राहू दे.
हम्म.
चला आता गरमा गरम लगेच जेवण करून घ्यायचंय.
याच्यात ठेवून किती बरं का मी शोधत.
चाकून लिंबू घेते. ते पोळण येदोळ तशी धरलीच कढई. तर लिंबू टाकून घेते भेळमध्ये. पिळत नाही का
रस आहे का तुमच्याकडे?
आपल्याला? ते लिंबू पिळायचं आणलं होतं कुठं तुला काय माहिती काय ते
ते नाही होतच नाही प्रेस बरोबर.
होतं ना. माझा मामा आहे का मोठा मामा, असं कच्चं लिंबू असलं का भाकरीसोबत चिलट्यासोबत खायला दिली, कातड्यासोबत. त्याला दे ना पहिलं, दीदीला दे.
मी घेते.
धर तुला भेळ त्यात थोडी, धर तुला भेळ. पितळाच्या कढईचा लय चटका लागत असते. तुला टाकू याच्यातच थोडी.
थोडीशी बस झालं, बस झालं.
एक लिंबू कुणाला खायचं असलं तर. आज आम्ही चौघच जेवायला. आज मालक गेले बहिणीकडे,
कोणाच्या?
त्यांच्या बहिणीकडे गेले तर मग कोणाच्या? मला मला कुठे बहीण आहे सख्खी.
या जेवायला. मटकी मुगाची आणि गरमागरम मुगाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. मूग मटकी दोन्ही मिक्स टाकायला पाहिजे होतं. नुसती मुगच भिजू घातली होती.
भाजी कोणी बनवली?
विशालाने. फॅन बंद नाही केला.
तुझं चेक केलं काय होतं? तुझं चेक केलं?
जाऊ.
ते फॅन जाम झाला जणू त्याचा. त्या पप्पाने बाहेर नेलं ते म्हणले त्याला बनवावं लागून.
अचानकच.
अचानक कसं झालं?
रात्री बंद पडला तो.
चालता चालता बंद पडला तो.
आकाशासमोरच आम्ही जेव्हा भात खात होतो ना तेव्हा.
हा, आता त्यांना टाइम नव्हता, जायचं होतं तिकडं, म्हणजे तिथून आल्या बघतो.
चालू फॅन जाम झाला. ठेवला असतं तसं तर मग झालं असतं तर ठीक आहे, मग चालू फॅन जाम झाला तो.
नाही तर कचरा इकडं तिकडं असेल.
त्यात कशाचा कचरा झाला?
काय मी काहीतरी काहीतरी गेलं असेल मग.
ते आहे ना साईडने त्याला.
गवत.
गवत.
ते साफ करावं यातलं पाणी ओतून देऊ.
हम्म.
एक माणूस घरात कमी झालं तर कसं वाटत आहे? त्या पप्पाचं ध्यान येते जागा बघून.
खायला झालं.
किती वाजता गेलो आपण?
8 वाजता, 8 सव्वा 8 वाजता.
मग आता तर कोण आता कोण नाही करून
कवा
आता.
मग त्यांचा नंबर द्यायचा ना त्यांना. तर पाऊस चालू आहे, रेनकोट बी दुकानात विसरले.
हॅलो हॅलो हॅलो, इधर गोद इधर ही पिंड पर अपने का डावल पड़े प्यारो में.
आपल्याला गाडीवाल्याने कांदे जर आणले तर आणता 2-1 किलो. काल विचारले होते, 100ला 2 किलो म्हणत होता, पण लय ओले कांदे होते.
पावसाळ्यात कांदे भेटत.
मग ते ओले कांदे आणले की अजून घरी सडत येत.
बाहेर हवेत.
आता ते आणले बाहेर ठेवते गेल्या वेळेस.
सुकलेलं भेटलं तरी घेतो.
हा?
सुकलेलं भेटलं तरी आणतो कांदे.
सुकलेले भेटले तरी आण आणि नाही भेटले तरी आण, आपल्याला कांदेच नाही.